ह्या ॲप बेस कंपन्यांमुळं आम्ही पूर्णपणे त्रस्त झालो होतो. पण सरकारने काल जो निर्णय दिलेला आहे गिग वर्करसाठी, म्हणजे जे असंघटित कामगार आहेत त्यांच्यासाठी जो निर्णय दिलेला आहे, एक म्हणावं
कौतुकास्पद आहे, आनंदायी.
कौतुकास्पद, आनंददायी असा एक निर्णय आहे.
थोडा उशीर झाला पण तो झाला, यासाठी आम्ही सर्व आनंदित आहोत.
मी वैभव दिलीप भेगडे, वाकड येथे राहतो. ह्या ॲप बेस कंपन्यांमुळं आम्ही पूर्णपणे त्रस्त झालो होतो. पण सरकारने काल जो निर्णय दिलेला आहे गिग वर्करसाठी, म्हणजे जे असंघटित कामगार आहेत त्यांच्यासाठी जो निर्णय दिलेला आहे, एक म्हणावं
कौतुकास्पद आहे, आनंदायी.
कौतुकास्पद, आनंददायी असा एक निर्णय आहे. त्याचा आम्ही सर्व गिग वर्कर्स स्वागत करत आहोत. त्याच्यामध्ये आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा विमा किंवा insurance policy, PF, SI ह्या देण्याचं त्यांनी घोषणा केलेली आहे.
PF आणि प्रामुख्याने दर
त्याचं आम्ही सगळे स्वागत करत आहोत. पूर्वी अशा काही प्रकारच्या योजना आम्हाला ह्या ॲप बेस कंपन्या देत नव्हत्या आणि ह्या ॲप बेस कंपन्या आम्हाला कुठलाही प्रकारचा एक कमीत कमी निश्चित रेट कुठलाही देत नव्हते.
त्याचे फायदे आम्हाला
आता त्यांना तो कमीत कमी निश्चित रेट द्यावा लागेल व
आमची आर्थिक पिळवणूक थांबवली जाईल.
आमची आर्थिक पिळवणूक जी होती ती थांबवण्यासाठी मदत होईल असं आम्हाला वाटतं. त्यामुळं आम्ही ह्या सर्व जो निर्णय झालेला आहे त्याला आम्ही स्वागत करत आहोत.
नमस्कार, मी एक रिक्षा चालक गोपाळ बांदल. जो काल निर्णय घेतलेला आहे केंद्र सरकारने, सर्वप्रथम आम्ही सर्व चालक, कॅब चालक, रिक्षा चालक, गिग वर्कर्स, स्विगी झोमॅटोवर काम करणारे सर्व कामगार वर्गातील कामगार वर्ग या निर्णयाचं स्वागत करतो. खूप चांगला निर्णय असा आमच्यासाठी आहे. थोडा उशीर झाला पण तो झाला, यासाठी आम्ही सर्व आनंदित आहोत. आरोग्य विमा असेल, PF असेल किंवा जो आम्हाला या ओला उबर रॅपिडोसारख्या कंपन्याकडून जो आम्हाला जे सरकारने RTOने ठरवलेला दर होता तो दर मिळत नव्हता. आता या सर्व प्रकारांना एक आळा बसेल व शासनाने दिलेल्या ठरलेल्या नियमानुसार तो आम्हाला दर मिळेल.
नमस्कार, मी संतोष दुर्गे, मुळशी तालुका मध्ये राहतो. माझी कॅब आहे आणि ओला, उबर, रॅपिडो या कंपन्या आमच्या आहे ना एवढे छळ करतात आहे की आमचे EMI सुद्धा निघत नाही. आम्ही आमच्या बायका पोरांचे दागिनं गहाण टाकून, बायका पोरांच्या तोंडातनं घास ओढून हप्ते भरतो, EMI भरतो आणि EMIचा काय बाउन्स झाले तर आमच्या मागं फायनान्सवाले फिरतात. म्हणजे आता कुठंतरी आम्हाला गिग वर्कर्स म्हणून मध्ये मोडलं गेलं जातं आहे, त्याकरता आम्हाला आनंद आहे. हे सरकारने लवकर कुठंतरी पाऊल उचललं पाहिजे होतं आणि गिग वर्कर्समध्ये आम्हाला मोडलं आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे. धन्यवाद.